तमाम भारतवासियांना मी अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं सकाळी समता रॅलीचं आयोजन केलं होतं. लातूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रॅली निघाली. सकाळी रॅलीचा समारोप सुद्धा इथं झाला आणि आत्ता बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथम अभिवादन केलं. त्यानंतर 134 तोफांची सलामी दिली व खूप चांगली फटाक्याची आतिषबाजी करून लातूरला एक बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस साजरा कसा करावा हे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क LED बोर्डाचे लोकार्पण मोठ्या मोठ्या खूप मोठ्या सोहळ्यामध्ये पार करण्यात थाटामाटात पार केलेलं आहे, ज्याचं उद्घाटन माननीय संजय बनसोडे साहेब यांच्या उपस्थित होणार होते, परंतु त्यांची काही अडचण असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. परंतु विश्वजित दादा गायकवाड व अजितदादा कवेकर यांच्या उपस्थितीमध्ये प्रामुख्यानं व विनोद खटके यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या आंबेडकर पार्क बोर्डचा लोकार्पण सोहळा खूप भव्य अशा रूपामध्ये साजरा केला व तमाम भीम सैनिकांनी खूप जल्लोष केला.
आव्हान काय असणार आहे? आव्हान काय असणार आहे उद्याच्या याच्यासाठी? आव्हान काय असणार आहे भीमसैनिकांना?
उद्या बाबासाहेब आंबेडकरांची आता जयंती साजरी करत असताना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे, सॉरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सकाळी 9 वाजता ध्वजारोहण होईल. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे आंबेडकर पार्क येथे 9:30 वाजता ध्वजारोहण होईल मान्यवराच्या उपस्थितीमध्ये. त्यानंतर इथं आंबेडकर पार्क येथेच भीमगीताचं आयोजन केलेलं आहे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आणि गांधी चौकामध्ये त्यानंतर आम्ही सर्व जे जयंती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. तरी मी तमाम आंबेडकर प्रेमींना एवढंच आवाहन करतो की आजपर्यंत कसल्याही प्रकारचं गालबोट न लागता आपण बाबासाहेब आंबेडकरांची लातूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जयंती साजरी केलेली आहे आणि याही वर्षी कसलाही गालबोट न करता जयंती साजरी करू, मोठ्या थाटामध्ये साजरी करूया. आणि परत एक वेळेस सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134या जयंतीनिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.